नमस्कार, मी Dr. Arjun Mandade, medical oncologist. आज तुम्हाला पोटाच्या कर्करोगाबद्दल नेहमी विचारले जाणाऱ्या प्रश्नांबद्दल माहिती सांगणार आहे. जठरासंबंधी कर्करोग बरा होऊ शकतो का? हो, जठरासंबंधी कर्करोग बरा होण्याची क्षमता विविध घटकांवर अवलंबून असते, जसे की कर्करोगाचा टप्पा, व्यक्तीचे एकूण आरोग्य आणि निवडलेला उपचार दृष्टिकोन. कर्करोगाच्या तुलनेत प्रारंभिक अवस्थेतील गॅस्ट्रिक कर्करोग बरा होण्याची शक्यता जास्त असते, म्हणून विशिष्ट परिस्थितींवर आधारित सर्वोत्तम उपचार योजना निर्धारित करण्यासाठी आरोग्यसेवा व्यावसायिकांचा सल्ला घ्या. पोटाच्या कर्करोगाच्या पहिल्या लक्षणांपैकी एक काय आहे? पोटाच्या कर्करोगाच्या पहिल्या लक्षणांपैकी एक सतत असू शकते ती पोटदुखी किंवा अस्वस्थता. तथापि हे लक्षात येणे आवश्यक आहे, ही काही लक्षणे व्यक्तींमध्ये भिन्न असू शकतात आणि पोटदुखीची उपस्थिती पोटाचा कर्करोग सूचित करत नाही. पोटाचा कर्करोग किती वेदनादायक आहे? पोटाच्या कर्करोगाशी संबंधित वेदना बदलू शकतात आणि रोगाच्या टप्प्यावर म्हणजे स्टेजवर आणि वैयक्तिक सहनशीलतेवर अवलंबून असतात. पोटाच्या कर्करोगाच्या सुरुवातीच्या टप्प्यात स्थिती लक्षात येण्याजोगे वेदना होऊ शकत नाहीत, तर प्रगत स्टेजमध्ये म्हणजेच ॲडव्हान्स स्टेजमध्ये कर्करोगामुळे अधिक तीव्र अतिपोटात वेदना आणि अस्वस्थता होऊ शकते. पोटाचा कर्करोग असलेल्या व्यक्तींसाठी अस्वस्थता कमी करण्यासाठी आणि जीवनाचा दर्जा सुधारण्यासाठी प्रभावी वेदना व्यवस्थापन धोरणे उपलब्ध आहेत. CT scan पोटाचा कर्करोग शोधू शकतो का? CT scan पोटाचा कर्करोग शोधण्यात एक मौल्यवान उपाय असू शकतो. हे पोट आणि सभोवतालच्या संरचनेची तपशीलवार प्रतिमा प्रदान करते, आरोग्यसेवा व्यावसायिकांना असामान्यता किंवा ट्यूमर ओळखण्यात मदत करते. तथापि पोटाच्या कर्करोगाच्या निश्चित निदानासाठी सामान्यतः कॅन्सर पेशींच्या उपस्थितीची पुष्टी करण्यासाठी इमेजिंग चाचण्या, एंडोस्कोपी आणि टिश्यू बायोप्सीची आवश्यकता असते. पोटाच्या अल्सरमुळे कर्करोग होतात का? पोटातील अल्सर थेट कर्करोगास कारणीभूत नसले तरी त्यांच्याशी संबंधित घटक जसे की जुनाट जळजळ किंवा H. Pylori संसर्ग एखाद्या व्यक्तीला पोटाचा कर्करोग होण्याची धोका वाढवू शकतो.